भरत रसाळे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती. देशभरामध्ये सगळ्या शिक्षकांना लागू असलेली टी ई टी सक्ती रद्द करावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा अन्यायकारक शासन आदेश रद्द व्हावा, जुनी पेन्शन योजना लागू व्हावी, शिक्षण सेवक पद रद्द व्हावं, या व अन्य मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच डिसेंबर रोजी शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळ, शिक्षण संस्था महामंडळ, सर्व समन्वय समिती शिक्षकांची आणि आमच्या महाराष्ट्र राज्याच्या सर्व खाजगी प्राथमिक शिक्षक संघटना सामील झालेल्या आहेत. या निवेदनाद्वारे मी आपल्याला जाहीर आवाहन करतो, राज्यातील खाजगी प्राथमिक शाळांच्यामध्ये जे काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांनी आपल्या या महत्त्वाच्या प्रश्नाला जागृ जागरूकता दाखवण्यासाठी आणि आपला असंतोष महाराष्ट्र शासनाकडे व्यक्त करण्यासाठी शाळा बंद ठेवून आपण आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि जिल्ह्याची समन्वय समिती ज्याप्रमाणे नियोजन करेल त्याप्रमाणे मोर्चामध्ये सामील होऊन कलेक्टरांच्यासाठी निवेदन देण्यासाठी आपण जायचं आहे. त्यामुळं त्यामुळं आपल्याला सर्वांना पुनश्च आव्हान आहे की राज्यातील सर्व खाजगी प्राथमिक शाळा बंद ठेवून हे आंदोलन यशस्वी करावं असं मी आव्हान याद्वारे करत आहे.